शिवगोरक्षदत्त माऊली. ओम नमो ज्ञानेश्वराय नमो नमः. श्री ज्ञानदेव विरचीत उत्तरपत्रिका. प्रथम नमन गजानना, जो वंद्य अठरा पुराणा, तो साहे होता कविजना अठावीस वेळा. चौतीसाचे निमेळणी एकोणपन्नास आले टाकुनी, एकोणचाळीस बुजावणी झाली तेथे. चव्वेचाळीसांचा संयोग एकोणतीसे घेतला विभाग, बरवा ओढवला रंग चौदा जणांचा. अष्टभोगांची स्थिती तेविसी मांडिली व्युत्पत्ती, चाळीसी करुनी विनंती आणिली तेथे. पंचावन्नाचे शेवटी येऊनी बैसले एकसष्टी, सेताळीसी करीती गोष्टी एकमेकाते. छप्पन्नाचा हेरू बासष्टीस गेला पाचारू, पंचेताळीसी आदरू केला त्याचा. एकोणचाळीस वरवाळले, चोवीसी त्यासी वारिले, सताजणी अंगीकारिले मौने तेथे. एक उठावला तेरा लागी, दुसरा धावता प्रसंगी, त्रैताळीस लगबगी अनिवार बोलिले. मदनाचे पाच शर, बावीसांवरी लक्षुनी निर्धार, बत्तीस लक्षणी सुंदर भेदुनी गेला. अठाविसांचा मेळा त्रिपन्नेसी उठावला, त्रिसष्टी थांबविला येता मार्गी. अठेताळीस जणी चौपन्नासी घेतले मेळवनी, येऊनी चौसष्टी योगिनी संहारिले दैत्य. सतेताळीस आणि सततीस दोहीचा झाला सौरस, एकविसी एकतीस केले तेथे. सोळा वरिसा गेले मार्ग न चालता राहिले, एकतीसी बळ दिधले तये वेळी.
छत्तीसांचे खंडुनी मन, एकावन्ना बोलती आपण, कुंठित होऊनी सत्तावन राहिले तेथे. तेथे उद्धरले बेताळीस, संतोष पावले पचेताळीस, दशावतार निर्दोष जगत्त्रय झाले. चहुवेदींचे सार, एकोणिसांचे साचार, नवदुर्गेने वधिले असुर शुंभादिक. त्रिलोचनाचे ध्यान, विसभूती केले निर्वाण, तेविसी वेळी प्रसन्न झाला तया. यकेताळीसांचा अंतरी, अठ्ठावन्न क्रीडती मंदिरी, बावन्न इच्छा करी भेटावया. बेताळीस आरूढले विमानी, तेहतीस बंदमोचनी, सत्तावीस मुमुक्ष होऊनी सकळामुखी प्रकाशले. मेरुवेष्टित फेरा करीती आदित्य बारा, तीस एकवीस धावती घरा साठीचिया. सतरा म्हणती अडतीसा, अठरा म्हणती पन्नासा, कृपेचेने पंचविसा पाहिजे जी. मिळोनी तुम्ही विचार करा, अनुभवे पहा वटेश्वरा, परतोनिया निज घरा तुम्ही जावे. अकरा रुद्र जाले, भविष्य वर्तमान कळले, अनंतवर पुरले मना माझी. निवृत्ती प्रसादे आनंदाचे निविनोदे, अनुभवा आले बोधे, सहजस्थिती परियेसा. या वोविया सारवस्तू, याचा संती धरावा परमार्थू, हाची बोध असे सिद्धांतू, विचारावे हृदया माझी. विचारुनी सार घ्यावे आणि मौने राहावे, दयावंत असावे सर्वाभूती. चांगा विनवी ज्ञानदेवा एका, ऐकोनी येथिल्या खुणा सेखा, येथिलिया सुखा स्वानुभवी जाणती. इति श्री ज्ञानदेव विरचितम् इति उत्तरपत्रिका समाप्तम्. ॐ नमो ज्ञानेश्वराय नमो नमः.